गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असणार आहे. मागच्या व्हिडिओंना तुम्ही खरंच एवढं प्रेम दिलं, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहील, मला असंच सपोर्ट तुम्ही देत राहा. इथे माझी दिवसाची सुरुवातच आज कामांपासून झालेली. भांडी घासून ओटा क्लीन करून घेतला, कारण आज पटापट आवरायचं होतं, कारण बाबांना आज लवकर कामावर जायचं होतं. तर मला जेवण बनवायचं होतं. तर एका साईडला मी पहिले वॉशिंग मशीन लावून घेतले, जेणेकरून जेवण होईपर्यंत माझी वॉशिंग मशीन होईल. आज भरपूर चादरी पण होत्या, त्या धुवायच्या होत्या. तर आधी कपडे धुवून घेतले आणि नंतर सगळे कवर आणि चादरी काढली. एका साईडला मी भाजी करायची तयारी चालू केली. आज बाबा बोलले की तिखट भाजी हवी आहे काहीतरी, मग बटाटे होते अवेलेबल, तर त्यांना म्हटले की कात्र्या करू का, तर ते म्हणाले कात्र्या कर पण तिखट कर. तर मी त्याची तयारी करायला घेतली, कांदा कापून घेतला आणि एका साईडला मग आता मी कढई ठेवून घेते आधी, जेणेकरून पटकन कांदा कापून झाल्यावर मोहरी टाकून कांदा शिजेपर्यंत बटाटे सोलता येतात. आणि मी वरण आज सकाळीच उकळून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, ते फक्त तापवायला ठेवायचं होतं. तर साडेबारा झालेले होते, तर मी तापवून घेतलं ते पण, जेणेकरून काय पटकन बाबांना जेवायला वाढता येईल. तर मी जसं तुम्हाला सांगितलेलं की राज आशू आपल्याकडे राहायला आले दोन तीन दिवसासाठी डुग्गूसोबत. तर आमचं डिस्कशन चालू होतं की क कुठून शॉपिंग करायची, कोणत्या कलरचे ड्रेसिंग करायचे वगैरे. तर आम्ही मेहंदीचं वेगळं, हळदीचं वेगळं आणि रजिस्टर करणार आहोत म्हणून रजिस्टरच्या टायमाला कोणतं साडी घालू मी लग्नासाठी त्याचं डिस्कशन चाललेलं. पण ती म्हणत होती की जेव्हा आपण घ्यायला जाऊ तेव्हाच आपण कन्फर्म करू कोणत्या कलरचं ड्रेसिंग करायची किंवा काय, कारण आता सध्या पंधरा तारखेपर्यंत आपल्याला कोणतीही शॉपिंग करता येणार नाही, कारण काही शुभ कार्य करता येत नाही होळी झाल्याशिवाय. तर असं मा मोठ्यांच्याकडून बोलण्यात आलेलं होतं. तर मी म्हटलं की आता काही घ्यायचंच नाही, तर मग आता विचार एवढा करून काय फायदा आहे. मी पंधरा तारखेनंतर मग जेव्हा बघायला जाऊ आम्ही कुठे शॉपिंगला तेव्हाच मग मी ठरवीन मला कोणत्या कलरची साडी करायची आहे. आणि नंतर मग मी एका साईडला जसं तुम्हाला सांगितलं भाजी ठेवली, वरण ठेवलं आणि इथे चपात्यांची तयारी करून घेतली. चपात्यांची गोळे तयार करून झाल्यानंतर तवा ठेवला आणि पटापट चपात्या लाटून घेतल्या. आणि इथे भाजी थोडीशी शिजलेली होती, मी चव घेतली, चव पण छान झालेली, पण मीठ थोडं कमी होतं म्हणून मीठ टाकलं. आणि एवढी तिखट करा बोललं तर एवढी तिखट झाली की मला त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकावी लागली, कारण मला तिखट नाही चालत आणि आशूला पण बाळासाठी तिखट नाही चालत, मग मी थोडीशी साखर टाकली. आणि जर तुमच्याकडे कोणतं सजेशन असेल की माझ्यावर कोणत्या कलरची साडी छान दिसेल तर मला नक्की ती कमेंटमध्ये कळवा. आणि मी नंतर सगळ्या चपात्या लाटून घेतल्या आणि नंतर लगेच जेवायला बसली, कारण मला खूप भूक लागलेली, बाबांना पण वाढलं. आणि जेवण बघू शकता तुम्ही, बटाट्याची भाजी, चपाती, भात वरण मी नंतर घेतलं. आणि डुग्गू आज रिटर्न घरी जाणार होता, तर आशू आणि राज निघालेले होते. तर मला एवढं वाईट वाटत होतं, कारण डुग्गू असला तर माझं म्हणजे मोबाईल बघायची पण इच्छा होत नाही, कोणते व्लॉग करायची पण इच्छा होत नाही. तुम्ही बघू शकता आजचा व्लॉग पण खूप छोटा केला आहे मी, कारण मला असं वाटतं याच्यावर किती खेळू, किती उचलू त्याला, किती झोपवू असं होतं. मग तो गेला, त्याला मी नि बसवलं गाडीत आणि नंतर मग सगळं घर खालचं आवरून घेतलं, कारण खूप घाण झालेलं होतं. जिन्यांपासून आवरून घेतलं. जसं मी तुम्हाला सांगितलं, आमच्या इथे मेट्रोचं काम चाललं आहे, तर सगळी धूळ घाण सगळी घरात बाहेर सगळीकडे होते, तर आम्हाला सारखं झाडू मारावं लागतं, नाहीतर मग ती धूळ पायाला लागत राहते. मग मी अंगण पण विचार केलेला की धुवून स्वच्छ साबणाने घासून काढीन, पण आमच्या इथे होळीला आम्ही खूप मस्ती करतो. मग सगळं कलर वगैरे घाण पिशव्या वगैरे सगळ्या अंगणात पडलेल्या असतात, तर आम्हाला अंगण तेव्हा धुवावंच लागतं. मग मी विचार केला की आज फक्त झाडू मारून स्वच्छ धूळ काढून घेते आणि मग चौदा पंधरा तारखेनंतर मग स्वच्छ साबणाने घासून काढीन. मग मी सगळं आवरलं, झाड वगैरे इकडे तिकडे झालेले ते नीट लावले, एका साईडला बेंच खेचला. ते झाल्यानंतर मग उशांचे कवर मी काढून घेतले, ते धुवायचे होते आज, नंतर मग बदलता येईल म्हणून पहिले धुवून घेते ते. अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इकडेच संपवणार आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.